किती दिवस त्याची वाट बघितल्या, ते स्वप्न उद्या पूर्ण होणार आहे. आणि चुलीवरचा चहा सरकी मारत प्यायचा हो. खुशी माझी दिसत आहे चेहऱ्यावर लई. तर तुझं काय इथं सुरू आहे?
भांडी घासण्यासाठी
आणि तू काय म्हणलेलीस, काय करणार, केलं काय?
भाजी बनवू.
वा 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 वा, बनवले बनवले. तर अनन्या म्हणले आज मसूरची आमटी खावायची, तर मसूरची आमटी, मसूरच्या डाळीची आमटी बनवली. आता आम्ही सगळ्यांनी शाबू खाल्ला. सिया बघा रेडी झाले. आज संडे आहे.
वाटतंय संडे.
अरे संडे वाटायला आहे, सॅटर्डे.
सुट्टी असते ना सॅटर्डे.
सॉरी सॉरी, सियाला सुट्टी असल्यामुळं संडे वाटायला आहे, पण आज आहे सॅटर्डे आणि उद्या संडेचं काय तर मोठं होणार आहे, नंतर सांगतो आता. सो चला रेडी हो गाईज. तर आत्ता आम्ही आलो होतो शेतावर आणि आज सुरू आहे बघा कॉलम ओतायचं. ह्या साईडला पूर्ण सात फूट लेवल बांधकाम झाले. आता कॉलम ओतणार, मग त्याच्यानंतर चौकटचं काम होणार आहे सोमवारी. आणि इकडं आता सुरू आहे मम्मीचं चहा बनवायचं. मी आणि अतुल आलो होतो आत्ता चार वाजता आलो. आता किती वाजल्यात? पाच वाजले. आणि इथं बघा मस्तपैकी चहा बनवायचं सुरू आहे, कारण की आता सगळ्यांची सुट्टी होणार. मग त्याच्या आधी मम्मी चहा बनवायला, म्हणजे पिऊन सगळेजण मग आपापली सुट्टी करणार. इथं चूल होती पहिला, ते आता ही खड्डा आळी काढल्यामुळं जेसीबीनं चूल इकडे घेतली. तोपर्यंत आता का चालू आहे. अरे रान जाग झालं सार, पाय वाट्या जाग्या झाल्या आणि चुलीवरचा चहा सरकी मारत प्यायचा हो. हे बघा आमचं चांगलं आहे, इथं गावरान शूट सुरू आहे. पहाट पहाट फिटे अंधाराचे जाळे. इकडे बघा टॉयलेट बाथरूम झाले ह्या साईडला, आणि मागची हे तेथूनच मागच्या बाजून होणार आहे. आणि उद्या कट्टा वगैरे सगळा होणार आहे ह्या साईडनं. आता एवढं काम झाले, आता उद्या कसं काय काय होते तुम्हाला कळेलच, सांगतो. इकडे बघा सगळ्यांचं काम सुरू आहे, तर यांचं डिस्कस चालू आहे, काम काय काय करायचं, कसं कसं करायचं सगळ्यांचं. झाले ना सगळं? वा, अरे लाजत नाही तिथं मला लाजत. तर काही जरा काम झाले, यांनी आता बसल्यात. आता शनिवारी उद्या येणार नाही ना सुट्टी?
संजू बाबा मिस्त्री आहेत.
हे संजू बाबा
जमला तर येणार, नाही तर सोमवारी.
नाही तर सोमवारी काय चालते, पण या नक्की सोमवारी आहे ना, सुट्टी घेऊ नका. त्याला लाजली नाही ते ना.
गेलं गेलं ना.
बघितलं आम्ही आलो होतो आज शेतावर, मग चार वाजता चालतो आम्ही बघायसाठी, आणि ते पेमेंट पण करायचं होतं त्यासाठी. आज शनिवार असल्यामुळे पेमेंट असते सगळ्या कामगार लोकांचं. सो मम्मी त्यांनी विसरले, मग आम्ही आलो. सो आता दिले, आता आम्ही जातो घरी, कारण की उद्या जरा संडे आहे आणि उद्या काय तर स्पेशल आहे. जी एवढे दिवस आम्ही मा थांबलेलो ते उद्या होणार आहे गोष्टी, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. कंटिन्यू बघा त्यासाठी. भारी किती दिवस त्याची वाट बघितल्या, ते स्वप्न उद्या पूर्ण होणार आहे. सो उद्याचा ब्लॉग एकदम भारी होणार आहे. आम्ही सकाळ सकाळी लवकर निघणार आहे सगळेजण. सो चला आता आम्ही जातो घरी.
सो गाईज, तर आत्ता आम्ही आलो शेतातून आणि आलो अजून बाहेर, घरात पण गेलो आहे, तसंच बाहेर जाणार आहे. आता ह्याला घेऊन जाणार आहे मेकअप लावायला ब्युटी पार्लरला. सो मी सिया सिया पण आमच्यासोबत यायला, अनन्याला घेऊन चाललोय. सो आणि इकडं मम्मी त्यांनी चालल्यात, ह्यांनी पण बाहेरच्या बाहेरच.
आणि आई बा-
थांब थांब मी सांगतो मी.
मी आई मामा आई मामा चाललात दलायला आणि अं, आजे मामा आणि म्हणते चाललंय पार्लरला.
आणि तू ए तू पण अगं माझ्या संग आमच्यासोबत येणार ना.
मी नाही, मी छोटी आहे. हा.
सो ह्यांनी पण बाहेरच्या बाहेरच मम्मी त्यांनी लगेच दळायला चालल्यात. म्हणजे उद्या कसं, उद्यावर काय काम नको, आजच आवरून. हां उद्या आणि लगेच ह्यांनी जाणार तिकडे नाही, उद्या आपण दुसरीकडे जाणार आहे, तुम्हाला सांगितले, अजून सांगितलं नाही, सरप्राईज आहे.
आज मला
सो मज्जा मस्ती यांना. चला तर आम्ही जाऊन पटपट आवरून येतो. हिला जरा भूताचं मुलगी करून आणतो.
भूत भूत.
तर काही चेहऱ्यावर खुशी दिसत असेल कारण की मस्तपैकी काय नाही झालं, आम्ही नाही तिचाच मेकअप केला फक्त. सो आम्ही जाऊन आलो. तर आज सकाळपासून आमची एवढी धावपळ झाल्या ना, अनन्याची, माझी, अतुलची, आमचं सगळं कपड्याचं सेटअप करायचं, उद्या काय घालायचं, कारण की उद्या काय तर स्पेशल होणार आहे, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो वाट बघा. आणि आमचं लय दिवसाचं स्वप्न होतं ते उद्या पूर्ण होणार आहे. आम्ही तसंच लय आधीच पूर्ण केलं असं, पण ते तुम्हाला घेतल्यानंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो काय लेट झालं सगळ्या गोष्टी. तर उद्या आणि कोण कोण सोबत असणार आहे आमच्यासोबत सगळे, तर ते पण तुम्हाला सांगणार नाही आता, ते उद्याच बघायला मिळणार आहे सगळे. आम्हाला उद्या पटकन लवकर उठून आवरायचं आहे, तयारी करायचं आहे, निघायचं आहे लवकर लवकर लवकर. सो चारला उठणार आहे आम्ही उद्या. आणि आता ते सरप्राईज राहू द्या, तुम्ही उद्याच्या ब्लॉगला जरा थांबा, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा, मी आता सांगत नाही तुम्हाला. खुशी माझी दिसत आहे चेहऱ्यावर लई. सो गाईज चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye, good night, take care, काळजी घ्या.